स्वामी समर्थ एकादशीचे महान महत्त्व, उपवास, उपाय आणि चमत्कार. तर आज आपण याबद्दल या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार भक्तांनो, आज आपण जाणून घेणार आहोत स्वामी समर्थ एकादशीचे अद्भुत महत्त्व. ही एकादशी का खास आहे, या दिवशी कोणते उपाय केल्यास स्वामी कृपा होते आणि भक्तांच्या जीवनात कसे चमत्कार घडतात. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी एक असा उपाय सांगणार आहे जो मनापासून केल्यास स्वामी कधीही दुर्लक्ष करत नाहीत. तर आपण सुरुवातीला बघून घेऊया एकादशी म्हणजे काय. हिंदू धर्मात एकादशी ही अत्यंत पवित्र तिथी मानली जाते. ही तिथी भगवान विष्णू आणि सद्गुरु कृपेची मानली जाते. स्वामी समर्थ हे दत्त अवतार असल्यामुळे एकादशीच्या दिवशी केलेली भक्ती थेट सद्गुरु कृपेला पोहोचते. तर एकादशी म्हणजे काय? एकादशीमध्ये आपण चार गोष्टी लक्षात घेऊ शकतो. इंद्रिय संयम, मनशुद्धी, कर्मशुद्धी आणि आत्मिक उन्नती. तर एकादशी केल्याने मनशुद्धी होते, कर्मशुद्धी होते, आत्मिक उन्नती होते आणि इंद्रियावर आपण संयम म्हणजे ठेवू शकतो. तर हे एकादशीचे खरे महत्त्व आहे. तर आता स्वामी समर्थ आणि एकादशी याचा काय संबंध आहे? तर स्वामी समर्थ नेहमी सांगायचे, भक्ती ही बाहेरची नसून आतली असावी. एकादशीचा उपवास म्हणजे फक्त अन्न त्याग नव्हे, तर वाईट विचारांचा त्याग, राग, द्वेष, मत्सर यांचा त्याग आणि स्वामी नामस्मरण. तर स्वामी समर्थ एकादशीला जर भक्त मनापासून स्मरण करतो तर स्वामी त्याच्या जीवनातील अडचणी स्वतः दूर करतात. एकादशीला काय करावे? तर स्वामी नामस्मरण, श्री स्वामी समर्थ हा मंत्र किमान 108 वेळा एकादशीला तुम्हाला जपायचा आहे. उपवास शक्य असल्यास, पूर्ण उपवास नसेल जमत तर फळाहार, दूध, साबुदाणा ह्या सर्व गोष्टी चालतात. जे आपण नियमित उपवासाला खातो त्या गोष्टी सर्व चालतात. आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी पूर्ण दिवस पूर्ण उपवास धरला तरीही खूप पुण्य आहे. नंतर आहे दीपदान. संध्याकाळी तुपाचा दिवा लावा आणि स्वामींचे नाव घ्या. आणि नंबर 4चा जो आहे तो स्वामी चरित्र वाचन. फक्त 5 ते 10 मिनिटे जरी वाचले तरीही खूप खूप पुण्य मिळते. त्यामुळे हा खूप महत्त्वाचा उपाय आहे. जर तुम्हाला खरंच मनापासून स्वामींची कृपा हवी असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करून पहा.
स्वामी समर्थ एकादशी उपाय. हा उपाय खास आहे, लक्ष देऊन ऐका. एकादशीच्या दिवशी सकाळी आंघोळ करून स्वच्छ कपडे घालून स्वामींच्या फोटोसमोर बसा. मनात तुमची अडचण सांगा आणि म्हणा, स्वामी मला योग्य मार्ग दाखवा. यानंतर 11 वेळा श्री स्वामी समर्थ असा नामजप करा. हा उपाय 3 एकादशी सतत केल्यास अनेक भक्तांचे प्रश्न सुटले आहेत. तर भक्तांचे अनुभव आणि चमत्कार काय आहेत या दिवशींचे, तर मी तुम्हाला ते सांगते. अनेक भक्त सांगतात की नोकरीमध्ये जी काही अडचण त्यांना होती ती सुटली, आर्थिक संकटे दूर झाले, आजारातून आराम मिळाला. स्वामी समर्थ म्हणतात, मी तुझ्या पाठीशी आहे, फक्त विश्वास ठेव. विश्वास आणि श्रद्धा हेच स्वामी कृपेचे मुख्य द्वार आहे. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला स्पर्श झाला असेल तर लाईक करा, स्वामी भक्तीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि कमेंटमध्ये नक्की लिहा श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ.